शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राजांनी उद्धव ठाकरे एकत्र येणार, मनसेचा मातोश्रीला प्रस्ताव, राजकीय घडामोडींना वेग. पुढली मोठी बातमी निघते, मोफत योजनांमुळे लोक काम करना झाले, सर्वोच्च न्यायालयाने सरकारला फटकारले. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणीच्या ठिबक सिंचन योजनेला फटका, कोट्यावधी रुपये सरकारकडे अडकले, शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी पीक विमा निकषात सुधारणा आवश्यक, विरोधकांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीसाठी अर्धनग्न आंदोलन करत शेतकरी निघाले मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, कर्जतला अडवले. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभाव द्या, निलंग्यात टावरवर चढून शोले टाईल आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, हळदीच्या दरात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा, पण तुरीचे दर कोसळले. पुढली मोठी बातमी निघते, अति मुसळधार पावसासह आणखी एक मोठं संकट, पुढचे अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन उत्पादकांचा विश्वासघात करू नका, केंद्र व राज्य सरकारला अजित नवलेंचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, इंजिनिअरिंगमध्ये नापास झाला तरी पुढच्या वर्गात प्रवेश, शासनाचा महत्त्वाचा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, शिधापत्रिका धारकांनी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ई के वाय सी करणं बंधनकारक. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यातील बोगसगिरी उघड, चार लाख अर्ज रद्द, बीड जिल्ह्यातील एक लाख अर्जांचा समावेश. पुढली मोठी बातमी निघते, ओळखपत्र काढणाऱ्या शेतकऱ्यांना झटपट पैसे होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.